जुनी सांगवी येथे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. आदिवासी पारंपरिक वाद्य, वेशभूषा व लोकनृत्यासह विविध लोककलांचे सादरीकरण करत आदिवासी कोकणी कोकणा समाज मंडळ सांगवी तर्फे जागेवरच आदिवासी क्रांतिकारक यांच्या प्रतिमांचे पूजन करून आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवण्यात आले. जुनी सांगवी जिल्हा परिषद मराठी शाळेतील विद्यार्थ्यांची सकाळी दहाला गावात प्रभात फेरी काढण्यात आली. गावातील मुख्य चौकात क्रांतिकारक बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, वीर एकलव्य, तंट्यामामा, रावणराजा, राघोजी भांगरे, कणसरा माता, क्रांतीवीर खाजानाईक फलक व आदी प्रतिमांचे पूजन गावातील आदिवासी विकास सोसायटी सांगवीचे चेअरमन अशोक गायकवाड व सांगवीचे माजी सरपंच नामदेव गायकवाड आदी गावकऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. प्रभात फेरीत पारंपरिक वाद्य, डफ, मोठा ढोल, बासरी, कांस्याची थाळी उत्सवात आबालवृद्ध सहभागी झाले. अकराला जिल्हा परिषद मराठी शाळेत आदिवासी कोकणी कोकणा समाज मंडळातर्फे मार्फत इयत्ता पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी लागणारे सर्व शालेय शैक्षणिक साहित्याचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्राध्यापक दीपक धवळू भोये हा महाराष्ट्र नेट सेटमध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रात चौथा क्रमांक मिळवल्याबद्दल सांगवी गावकऱ्यांकडून त्याचं अभिनंदन व कौतुक करण्यात आले. नंतर आदिवासी संस्कृती जीवनावर गीत सादर करून प्रबोधन करण्यात आले. सांगवीचे माजी सरपंच नामदेव गायकवाड यांनी आदिवासी संस्कृतीवर मार्गदर्शन केले. कार्यकर्ता बाबूलाल जोपळे, आनंदा थैल, अशोक गवळी, मोतीलाल पाडवी, तात्या खोटरे, प्रकाश जोपळे, सुरेश तुंगार, कमलाबाई खोटरे, सुमनबाई कोकणी, आशाबाई दळवी, वानुबाई भोये, मोहन गायकवाड, अजय भरसट, विकी कोकणी, भटू गवळी, खंडू राऊत, किसन दळवी, विकास गायकवाड, अमोल तुंगार, बाबूलाल चव्हाण, मंगेश भोये आदी ग्रामस्थ, जिल्हा परिषद मराठी शाळेतील मुख्याध्यापक संजय पोद्दार, संगीता बागुल, महेंद्र पावरा, राजेंद्र देशमुख, उमेश चव्हाण, नरेंद्र कोळी, आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.